बहिणींनो तुम्ही माझ्या मागे राहा, नाहीतर तुम्ही म्हणाल लढ आणि मागच्या मागे पळून जाल. ajitpawar. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या जोरदार फटकेबाजीचा अनुभव आज बारामतीकरांना आलेला आहे. लाडकी बहीण योजनेवरून विरोधकांना टोला हाणताना त्यांनी महिलांना आवाहन केलंय. ते म्हणाले, मी तुमच्या मागे आहे, काही काळजी करू नका, तुम्ही माझ्या मागे राहा, नाहीतर तुम्ही म्हणाल लढ आणि जाल मागच्या मागे पळून. ajitpawar म्हणाले, आम्ही योजना चांगल्या दिल्या आहेत, मी खोटं बोलत नाही, कारण मला खोटं बोलून काही मिळवायचं नाही. 1.25 कोटी महिलांच्या खात्यात 3000 रुपये आले. सोमेगोमे म्हणतात पैसे काढून घेऊ, अरे काय काढून घेऊ, तुझ्या घरचे आहेत का? आमचे विरोधक म्हणतात लवकर काढून घ्या पैसे, नाही तर जातील. या योजनेच्या विरोधात कोर्टात जातात, तिथून स्टे आणण्याचा प्रयत्न करतात. महिलांचा मिळणारा प्रतिसाद सांगताना ajitpawar म्हणाले, इथे येऊन बघा म्हणावं विरोधकांना, जाईल तिथे राखीने हात भरतात. एक महिला मला म्हणाली, दादा तुझी वाट बघत 8:30 वाजल्यापासून बसले, घरी जायच्या आधी एक सेल्फी काढा आणि नवऱ्याला दाखवा, बघ कसा आहे फोटो, तू तरी कधी कौतुक केलं का? दादाने कौतुक केलं. गुलाबी रंग आणला, कारण महिलांना मुलींना हा रंग आवडतो. एवढे फेटे बांधलेल्या महिला कधी बघितल्या आहेत का? ही माझ्या लाडक्या बहिणींची ताकद आहे. फेटा माझ्या माय माऊलींना चांगला दिसतो म्हणून मी फेटा काढला. आमचं सरकार मुलींचं शिक्षण मोफत करणार आहे. गृहिणींना 3 गॅस सिलेंडर मोफत देणार आहे. भावांना पण दिलं ना, लाईट बिल माफ केलं, मागच्या थकीत बिलाचं काय असा प्रश्न विचारतात. यावेळी सरकार निवडून द्या, तुमच्या योजना सुरूच राहतील.
माझी लाडकी बहीण योजना आणल्यानंतर आतापर्यंत जवळपास 1.25 कोटी महिलांच्या अकाउंटला डीबीटीवर पैसे 3000 रुपये 2 महिन्याचे पोचले. इथं ज्यांच्या अकाउंटला पैसे पोचले त्या महिलांनी हात वर करा. या का बघा टकरेजी, एवढ्या माझ्या मायमाऊलींच्या अकाउंटला पैसे पोचले. <clears throat> राहिलेल्या मायमाऊलींनी घाबरू नका. अजितदादाचा वादा आहे, दादा वादाचा पक्का आहे. हे तुमचा भाऊ म्हणून सांगतोय. हे आम्ही आमच्या बहिणींना ओवाळणी दिलेली आहे. कोणी म्हणतात ना सोमे गोमे आम्ही काढून घेऊ, अरे काढून घेऊ, तुझ्या काय घरचं आहे काय काढून घ्यायला? कोणी तुमच्याकडं दिलेले डीबीटीचे पैसे काढून घेणार नाही. उलट आता दर महिन्याला त्याच्यात 1,500-1,500 रुपये येतील. तुम्हाला जे काही पाहिजे ते घ्या ना. अहो हा पैसा मार्केटमध्ये आला तुमच्या हातात की मार्केटचा एक तेजी आली, मार्केट भरून गेलंय. हे सगळं करत असताना काही जण म्हणले बघा त्यांना महिलांचा पुळका आलाय, मायमाऊलींचा पुळका आलाय, भावांचं काय, भावांचं काय.
अरे पठ्ठ्यांनो, भावांना पण दिलं ना 3 हॉर्सपॉवर, 5 हॉर्सपॉवर, 7.5 हॉर्सपॉवर. आज इथून पुढं माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी, भावांनी 3, 5, 7.5 लाईट बिल इथून पुढं भरायचं नाही, मोफत. तुम्ही म्हणाल दादा इथून पुढचं भरायचं नाही, मागचं काय, मागचं काय? मागचंही काळजी करू नका. तुम्ही येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचं सरकार निवडून द्या. घड्याळ, धनुष्यबाण, कमळ ह्या आमच्या खुणा आहेत. त्याच्यामध्ये काही ठिकाणी तालुक्यात घड्याळ असेल, काही तालुक्यात धनुष्यबाण असेल, काही तालुक्यात कमळ असेल. हे आमदार पुन्हा निवडून आले, आमचं सरकार आलं की तुमच्या योजना पुढे चालू. योजना चालू ठेवायच्या का नाही मायमाऊली तुमच्या हातात आहे. माझ्या शेतकरी बांधवांनो तुमच्या हातात आहे, तुम्ही ठरवायचं.
Bureau report, SBN Marathi, Baramati.